काल मैदान झालं पुसेगावच्या हिंद केसरीचं मैदान आणि त्या मैदानामध्ये सचिन आणि लक्षाने हिंद केसरीचा मान पटकवला. खूप साऱ्या शुभेच्छा या आदत वासरांना. परंतु या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासुर काल मैदानामध्ये होता. डोळ्याचं पारणं फेडलं होतं गटाला. सबंध महाराष्ट्र नाराज झाला, बकासुर फॅन्स नाराज झाला. बकासूरचं असं काय झालं की बकासूरची गटाला मध्येच गटामध्येच हार झाली. आणि कौतुक त्या बैलाचं करतोय या प्रभू दे प्रभू नावाच्या बैलाचं. या बैलाने बकासूरचा गटाला पराभव केला. खूप साऱ्या शुभेच्छा बैलाला पुढील मैदानासाठी. आणि नक्कीच काल मैदान झाले, परंतु त्या मैदानामध्ये तुम्ही बघितलं समालोचक कोण होते माहीत नाहीये, आपले नव्हते समालोचक, तिथलाच कोणतरी माणूस होता, तिथलीच कोणतरी व्यक्ती होती. त्या व्यक्तीने असं शब्द नव्हते वापरला पाहिजे होते. आता नक्कीच काय सबंध महाराष्ट्राला ऐकायचं असेल ऐकावतो, उगीच काय ऐका ना.
बकासूरचे मालक, हॅलो हॅलो, एक इकडे लक्ष द्या, सर्व प्रेक्षकांनी इकडे लक्ष द्या. मोहित शेठ, मोहित शेठ, आजच्या जगात तुमचाच बकासूर नाही. हे जे चाललेलं आहे का नाही हे बरोबर नाही. हे सोहिल शेठ, घ्या सर, घ्या आणि हला सगळी, चला काळा ग्राउंडच्या बाहेर सगळे. अरे काय
बघितलं, दुनियेत काय बैल नाही का, दुनियेने काय गया पाळल्या ते का, मसरं पाळल्या ते का, कसली भाषा ही काय? असं नाही. शेवटी कसं असतं, प्रत्येकाचं प्रत्येक बैलावरती प्रेम असतं. ठीक आहे, तुम्ही चांगलं बोलला, माझ्या मांडीवरती बी काल हसूड पडले, पडू द्या नाही काय, या बकासूरसाठी मी खाल्ले. ज्यावेळेस सुट्टीला जात होता बकासूर गटाला त्यावेळेस पडले माझ्यावरती. आणि त्यांचं काम आहे ते व्यवस्थित मैदान व्यवस्थित पार पाडलं त्यांनी, परंतु असे शब्द नव्हते वापरायला पाहिजे होते. बाकीच्यांनी मसरं पाळलेत का, गया पाळलेत का, काय शब्द आहेत असले शब्द नाहीत, नाही असले नाही ते शब्द वापरायला पाहिजे होते. संबंध महाराष्ट्र नाराज झाला या गोष्टीसाठी, कारण की मैदानं होत राहतात. या बैलाचा इतिहास बघा मग बोला, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि आपले सगळे टॉपचे समालोचक कोणीच नव्हते आणि असे बोलणार सुद्धा नाही आहेत, तिथलाच कोणतरी व्यक्ती होता, परंतु माहीत नाही, असू दे चला. परंतु बकासूर काल गटाला पराभव झाला. ठीक आहे, खेळ आहे, खेळामध्ये हार आणि जीत होत राहते, तो खेळाचा भाग असतो. कधी हार आहे कधी जीत आहे. प्रथमच बैलगाडा क्षेत्रातील बकासूरला गटालाच पराभव व्हायला लागला, परंतु चला ठीक आहे. परंतु तुम्ही ज्यावेळेस पराभव झाला त्यावेळेस तुम्ही बघितलं काय बोललेस, ती व्यक्ती काय बोललेस बकासूरला, बघा ऐका.
सुंदर अशी लढत मारला बघ. पहा, ज्याने ज्याने आता झेंडा नाचवला, ज्याने ज्याने झेंडा नाचवला त्यांना म्हणाला आता बघा. हा,
बघितलं, ज्यांनी ज्यांनी झेंडं नाचवलं त्यांनी काय झालं त्यांचं, बाकीच्यांनी काय गाया पाळल्या त्या का, मसरं पाळल्या ती का काय? असं बकासुर बद्दल बोलणं अत्यंत चुकीचं आहे. खूप वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. आणि मला रात्री मी बघितलं, मला पण नव्हतं एवढं माहीत, मैदानामध्ये काय आवाज येत नव्हता. आणि काल व्हिडिओ मी करण्याच्या नादात होतो, काही व्हिडिओ झाल्या माझ्याकडून, काही व्हिडिओ नाहीच झाल्या. परंतु तुमच्या फॅनसाठी गेलो मी. आपले जेवढे यूट्यूब फॅम फॅमिलीमध्ये फॅन्स आहेत त्यांनी सांगितलं मैदानामध्ये जा, मैदानात पुसेगावच्या मैदानामध्ये जा, आम्हाला बघू दे तुझं कसा इंटरव्ह्यू घेतोय, तू कसं बोलतोयस लोकांशी. बोललो, लक्षाची मुलाखत बघा, सचिनची मुलाखत बघा. आणि नक्कीच माझ्या डोक्यात होतंच बकासूरची मुलाखत घ्यायची, मथुरची मुलाखत घ्यायची, लखनची मुलाखत घ्यायची होती. परंतु विषय काय होता, नीट मुलाखत घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आलेले, त्याच्यामुळे गर्दीमध्ये कायच कुणाचंच काय मलाच काय समजत नव्हतं काय करावं काय, आपण नौखा. परंतु असं एक छोटीशी मुलाखत घेतली, तुमच्यासाठी घेतली की आपण ही मुलाखत घेऊ शकतो. परंतु असं या बैलगाडा क्षेत्रातील देवाचं कमबॅक होईल, नक्कीच होईल. परंतु असे जे शब्द वापरले या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरला, ते कदापि सहन नाहीत होणार. संबंध महाराष्ट्र नाराज आहे, बकासूर फॅन सगळे नाराज आहेत की असे शब्द का वापरले बकासूरवरती. त्या बैलाचा इतिहास माहीत नाही का तुम्हाला? त्या बैलाचं रेकॉर्ड माहीत नाही का तुम्हाला? तो कसा पळतो हे माहीत नाही का तुम्हाला? जाऊ द्या चला. परंतु काल आपल्याला मैदानामध्ये खूप सारे फॅन्स भेटले, पन्नास एक लोक भेटले असतील आपल्याला. नक्कीच त्यांचं सुद्धा आभार. आपल्याला मैदानामध्ये एक एक इज्जत दिली त्या लोकांनी आपल्याला, आपण त्यांना ओळखत नाही परंतु त्यांनी आपल्याला ओळखलं. खूप खूप आभार त्यांचेसुद्धा. असंच प्रेम करा, असंच प्रेम द्या आणि नक्कीच तुम्हाला मैदानामध्ये आपण दिसूच. नक्कीच छोट्या छोट्या मुलाखती घेत घेत जाऊ. एवढ्या मोठ्या पर्यंत जाण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात, खूप मेहनत करावी लागते. नक्कीच आपण स्टेप बाय स्टेप जातोय. परंतु असो, सचिन आणि लक्षणे काल एक नंबर केला, दोन नंबरची मार्कनी लखन आणि स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार यांचा सर्जा. आणि या बैलगाडा क्षेत्रातील मथुरने काल इतिहास केला. काय पळाला आहे मथुर, संबंध महाराष्ट्र त्याचं कौतुक करतोय. कौतुक करायलाच पाहिजे. चेष्टा नव्हती, गुलाल घेणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. मथुरच्या गळ्यामध्ये एक नवीन चेहरा होता आणि नवीन चेहरा हा उजेडात आणतोच मथुर. पाखरी अगोदर पळाला होता, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तो सुद्धा चांगलाच पळतो. परंतु बघितलं या बैलगाडा क्षेत्रातील मथुरने इतिहास केला आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या मथुरला सुद्धा, बिनजोडचा बादशाला मथुरला.
नक्कीच अशीच कामगिरी करत राहू मथुर. बाकीची सुद्धा बैलं होती, अर्जुन होता, कंदूरचा राजा होता, बावीस अकरा सोन्या होता होता का काय मला आठवना, आणि छोटा लखनसुद्धा होता. बरेच नंदी होते. त्या नंदींनी काल शंभर टक्के चांगली कामगिरी केली आणि नक्की अशीच कामगिरी करत राहो. खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. जेवढे जेवढे पुसेगावमध्ये ज्यांनी ज्यांनी गट पास केला त्यांच्यासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. सुंदरला वजीरला पब्लिकने गाडी गट काढला, खूप साऱ्या शुभेच्छा सुंदरला सुद्धा. भारतची गाडी फॉल झाली, सुट्टा निकाल होता, तर खूप दिलगिरी व्यक्त झाली, खूप खूप वाईट वाटलं. घरणिकेकरांचा राजा आणि रैना यांनी सुद्धा चांगली लढत लढत दिली. आपला तेजा विठ्ठलानाचा त्यांनी सुद्धा चांगलीच लढत दिली. सेमीला दोन नंबरला गाडी उतरली, परंतु असो खेळ आहे, खेळामध्ये हार आणि जीत होत राहते. कमबॅक चांगलं झालं, कमबॅक चांगलं होईल याची बैलगाडा मालकांनी अजून मेहनत केली पाहिजे. आपला नंदी कुठे कमी पडला, कुठला पायरा व्यवस्थित केला पाहिजे, कुठे कमी पडली, ड्रायव्हर कमी पडला का काय, सुट्टी मेकरची चुकी देईल, याच्यावरती विश्लेषण करा. आणि नक्कीच पुढच्या मैदानामध्ये, आगामी मैदानामध्ये जे येणार आहेत, मोठं मैदान होतं आहे आता, त्या मैदानामध्ये खूप साऱ्या शुभेच्छा लोकांना, मनापासून धन्यवाद. आणि बकासुर फॅन्सला खूप साऱ्या धन्यवाद देतो. काल आपल्याला भेटले मैदानामध्ये, बकासुर फॅन्स भेटले, मथुर फॅन्स भेटले, सगळे फॅन्स भेटले. सर्जासुद्धा, आपला सर्जा वेगाचा शेवट सर्जासुद्धा होता, सर्जा सेमीला पराभव झाला. चला असू द्या, खेळ आहे, खेळामध्ये हार आणि जीत आहे. आपला द्वारलीचा हरण्यासुद्धा पराभव झाला. चला चालतंय, खेळ आहे, खेळामध्ये चालतं, परंतु खूप साऱ्या शुभेच्छा सर्व नंदींना. पुसेगावच्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये आलेत आणि त्यांचं नाव संबंध महाराष्ट्रात त्यांनी केलं पळून. आणि नक्कीच आपले जेवढे फॅन्स होते, पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभार. तुम्ही मला जे प्रेम दिलं मैदानामध्ये ते नक्कीच काळजामध्ये राहील. धन्यवाद.